तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत. तर त्यामध्ये pm kisan आणि नमो शेतकरी तर असे मिळून दोन आणि दोन एकूण मिळून चार हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व तुम्ही आधी बघू शकता यामध्ये जे की इथं तुम्हाला अमाऊंट दाखवलेली आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेटस आहे इथून शो करत आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं अमाऊंट बघू शकता. त्यानंतर इथं शेतकऱ्यांचे नावे, त्यानंतर इथून कोणतं गाव आहे ते इथे तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर कोणाच्या बँक खात्यात दोन हजार रुपये, तर इथं बघू शकता जे काही दोन हजार रुपये. त्यानंतर को सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात चार हजार रुपयाची जी काही रक्कम आहे, म्हणजे नमोचे दोन आणि पी एम किसानचे दोन, तर असे मिळून जे काही पैसे तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुमचं जे स्टेट, जिल्हा, तालुका, गावाचे नाव सर्च करून तुम्ही असं चेक करू शकता. ते पाहण्यासाठी तर तुम्ही ते त्या यादीमध्ये तुमच्या नावाने चेक करून घ्या. सर्वात पहिले तुम्हाला इथं pm kisan असं टाईप करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला pm kisan असं इंटरफेस दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे के वाय सी अधिक बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करा किंवा सी एस सी सेंटरला भेट देऊन करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला याचा जो काही पी एम किसानचा अठरावा हप्ता आणि नमोचा पाचवा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर नमोचा चौथा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तीन डॉट आलेले आहे, या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही मोबाईलवरून बघत असाल तर तुम्हाला डेस्कटॉप साईड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही अठराव्या हप्त्यासाठी अपडेट आलेली आहे. तर E K Y C mandatory for P M Kisan registration farmer. त्यानंतर ओ टी पी बेस्डसुद्धा तुम्ही तुमची जे काही के वाय सी इथं अवेलेबल आहे. तर यावरती जे आहे ई के वाय सीवरती क्लिक करून तुम्ही तुमचे ओ ओ टी पीच्याद्वारेसुद्धा के वाय सी करू शकता. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा, सर्चवरती क्लिक करायचं आहे. एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी टाकल्यानंतर ई के वाय सी तुमची सक्सेसफुली होऊन जाईल. किंवा तुम्ही C S C log in करूनसुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला सी एस सी यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं C S C log in करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता सी एस सी आलेलं आहे. सी एस सीवरती क्लिक करून तुम्ही तुमचं लॉग इन करून ई के वाय सी करून घ्या. त्यामध्ये पाच सहा रुपयाचं जे काही पेमेंट आहे, पाच दहा रुपयाचं ते करून तुमची ई के वाय सी डन होऊन जाईल. त्यानंतर यादी कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर जे काही आता नवीन अपडेट इथं आलेले आहेत, जर तुमची इन्फॉर्मेशन काही चुकीची भरलेली असेल, त्यामुळे तुमचे जर पैसे रखडलेले असेल, जर तुम्हाला पी एम किसानचे हप्ते मिळत नाहीत, ज्या त्यामध्ये जर काही त्रुटी आलेली असेल तर त्यात तुम्ही घरबसल्या दुरुस्ती करू शकता. Name correction as per Aadhaar यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही पी एम किसानचं जे काही पोर्टल आहे त्यावरती प्रोफाईलमध्ये अपडेट करू शकता. त्यानंतर जर तुमचा पहिला मोबाईल नंबर हरवलेला असेल, तुम्हाला दुसरा नंबर बदलायचा असेल तर यावरती अपडेट मोबाईलवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आज जे तुम्हाला दाखवत आहे मी, तर आज लिस्ट अपडेट झालेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे तर डेमोसाठी मी फिलअप करत आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे, विलेज डेमोसाठी करत आहे मी, तर तुम्ही तुमची माहिती व्यवस्थितरित्या भरून घ्या. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता जे की जेंडर आहे, जेंडर तुम्हाला दाखवत आहे, मेल आहे फिमेल आहे, तर याची डेट म्हणजे ता इथं दाखवत आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये काहीच दाखवत नाही. तर यांना जे आहे pm kisanच्या हप्त्यामधून वगळण्यात आलेले आहे. तर यांना काय करायला पाहिजे जेणेकरून यांचे जे काही पैसे आहेत ते मिळणार की नाही. तर भरपूर जणांची नावं यामधून जे आहे रखडण्यात आलेले आहे. तर लवकरात लवकर तुमचे नाव यामधून आहे की नाही ते चेक करून घ्या. तर भरपूर जणांचे जे काही नाव आहे त्यामधून काढण्यात आलेले आहे. तर अशा, अशा प्रकारे ज्या तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर नमो शेतकरीचे जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती जाऊन तुम्ही चेक करून घ्या की पहिली इन्स्टॉलमेंट तुमच्या बँकेत जमा झाली की नाही. त्यानंतर इथून तुम्ही इथं तुम्हाला टाकायचे नमो शेतकरी सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस महा डी बी टी असं दिसेल. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही नमो शेतकरीच्या ऑफिशियल पेजवरती याल, तर इथं आल्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कॅप्चर टाकून गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता की याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या कोणत्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. जर तुम्हाला दोन्ही याचे पैसे जर मिळत नसेल तर असे एकूण मिळून जे काही चार हजार रुपयाचे अमाऊंट आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. त्यासाठी जर तुमच्यामध्ये काही त्रुटी असेल तर ते दूर कशाप्रकारे करायचे आहे व यावरती सविस्तर माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.